आता आपल्या राजगुरुनगर शहराच्या अगदी जवळच सर्व सोयी सुविधांनी उपयुक्त असे सुसज्ज जलतरण तलाव आपल्या सर्वांसाठी उपलब्ध. पत्त्यासाठी सोबत दिलेला क्यू आर कोड स्कॅन करा आणि आमच्यापर्यंत या. लहान मुले, पुरुष तसेच महिलांसाठी वेगवेगळ्या बॅचेस उपलब्ध. संपर्क नऊ आठ आठ एक पाच चार तीन सात चार तीन.
विक्री संघ लिमिटेड, राजगुरुनगर, तालुका खेड, जिल्हा पुणे या खरेदी विक्री संघाच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी सर्वसाधारण अवर्ग चाकण गटातून श्री दौंडकर संभाजी बाळासाहेब हे दहा मते मिळून विजयी झालेले आहेत. तसेच सर्वसाधारण अवर्ग वापगाव गटातून गोरडे संतोष अनंता हे सात मते मिळून विजयी झालेले आहेत. तसेच म- सर्वसाधारण मतदारसंघ अवर्ग चास गटातून टोके अनिल गणपत हे सहा मते मिळून विजयी झालेले आहेत. सर्वसाधारण अवर्ग कडूस गटातून शितोळे दत्तात्रय धोंडीबा हे आठ मते मिळून विजयी झालेले आहेत. सर्वसाधारण मतदारसंघ अवर्ग महाळुंगे गटातून टेमगिरे दत्तात्रय रामभाऊ हे सात मते मिळून विजयी झालेले आहेत. तसेच भटक्या विमुक्त जाती जमाती विशेष मागास प्रवर्ग राखीव या गटातून मिडगे सुधाकर गोविंद हे एकशे सदोतीस मते मिळून विजयी झालेले आहेत. व्यक्ती सभासदांनी निवडलेल्या प्रतिनिधी या मतदारसंघातून थिगळे नरेंद्र साहेबराव एकूण प्राप्त मते एकशे सदुसष्ट, घुमटकर विनायक शूरसेन एकूण प्राप्त मते एकशे एकोणसाठ आणि काळे आनंदा मारुती एकूण प्राप्त मते एकशे त्रेपन्न असे अधिक मते मिळून विजयी झालेले आहेत. तसेच अविरोध निवडून आलेले उमेदवार सोसायटी मतदारसंघ अवर्ग खेडगट थिगळे खंडेराव गुलाबराव, सोसायटी मतदारसंघ अवर्ग वाडागट सोमवंशी अरुण बाजीराव, सोसायटी मतदारसंघ अवर्ग आळंदीगट येळवंडे स्वामी विष्णू, महिला राखीव कचाटे पूजा तानाजी, पाचारणे संतोष अ, पाचारणे प्रतीक्षा संतोष, इतर मागास प्रवर्ग राखीव सातपुते दत्तात्रय ज्ञानेश्वर, अनुसूचित जाती अनुसूचित जमाती राखीव देखणे कल्याणशील राजाराम, बिगर शेती सोसायटी प्रतिनिधी धायबर मुकुंद गजानन, तसेच प्रोसेसिंग व कंझ्युमर संस्थांनी निवडलेले प्रतिनिधी सातकर हिरामन साहेबराव.
खेड तालुक्यातील गेल्या चार पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने चांदी हिरे मोती दागिने नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर. नऊ आठ पाच शून्य नऊ एक नऊ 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 नऊ.
एकोणीसशे बहात्तर पासून सर्वांच्या हृदयातील एकच नाव संगम कलेक्शन, राजगुरुनगर. संगम कलेक्शनचा वादा एकशे एक टक्के ग्राहकांचा फायदा. नवीन वर्षांची नवीन सुरुवात, पंधरा ते साठ टक्क्यांपर्यंत भरघोस सूट. तर मग आजच भेट द्या संगम कलेक्शन, राजगुरुनगर.